म्हणजे अशा कितीतरी केसेस आहेत की एखादी म्हणते की मला माझ्या नवऱ्याचा मित्रच आवडतो, मला माझा संसार मोडायचा नाहीये. म्हणजे ही फुलपाखरू वृत्ती आहे की ही वृत्ती तुम्हाला दुसरं अट्रॅक्ट करतं, लवकर कंटाळा येतो, संसाराचा सुद्धा लवकर कंटाळा येतो, दुसऱ्या गोष्टीत मन रमतं, तर मला ह्यातनं बाहेर काढा, म्हणजे असं सांगणाऱ्या सुद्धा बायका आहेत. हा मुलगा सुद्धा ना पण आता 30 वर्षाचा, तो सांगत होता मी 15 वर्षाचा असल्यापासून ना मला काहीतरी पायाला टोचलं की असं वाटायचं सापच चावला, विंचूच चावला असं वाटायचं, किंवा थोडस लाल रंग लागला की मला रक्तच आलंय, इंजेक्शन दिलं की मला वाटतं की मला एड्सच होणार, असं म्हणजे इतकी पराकोटीची त्याचं हे चाललं होतं, एन्झायटी म्हणा किंवा सगळी भीती त्याच्या मनात. त्याचे मानसोपचार झाले होते, डॉक्टर झाले होते, आता लग्न झालं होतं आणि बायकोला सारखा म्हणत होता की तू दुसऱ्या तुझा तिच्यावर खूप संशय घेत होता तो. त्याला वाटायचं की हिचं कुठंतरी दुसरं लफडं आहे. आणि त्याला एक 1.5 वर्षाचा मुलगा होता, त्याला असं वाटायचं की तिचा एखादा मित्र आला की तो म्हणायचा ह्या माझ्या मुलाचा चेहरा ह्या माणसासारखा तर दिसत नाही ना. म्हणजे इतका तो संशयाने तो म्हणाला की माझी झोप, माझं सगळं आयुष्य त्यामुळं म्हणजे मला सेक्स प्रॉब्लेम यायला लागलेत, मला जेवणाखाण्यात लक्ष लागत नाही, म्हणजे इतकी मनाची पराकोटीची त्याची अवस्था झाली होती. आणि मला ह्याच्यातनं बाहेर पडता येईल का हो असंच तो म्हणत होता. तर स्त्रियांचे सुद्धा कितीतरी प्रॉब्लेम असतात, वयात येताना शरीरात बदल होतात, हार्मोनल इम्बॅलन्स असतात, पाळीचे प्रॉब्लेम असतात, किंवा जास्त ब्लिडिंग होणं, म्हणजे किती प्रत्येक गोष्टीवर आपण ह्याचा विचार करू शकतो. प्रेग्नन्सी, मेनोपॉज, किती जणींना किती प्रॉब्लेम असतात, ह्या सगळ्याचा आपण ह्याचा विचार करू शकतो. तर डॉक्टर बाक हे खरं तर ना संत प्रवृत्तीचे होते. त्यांनी आपल्याला मोक्षापर्यंत जाणारा मार्ग दाखवलाय. म्हणजे काय तर जगण्यात आपल्याला म्हणजे दुःख आणि मोह याचा प्रत्येक गोष्टीत आपलं मन गुंतलेलं असतं आणि अगदी शेवटी मरताना सुद्धा आपलं मन अलिप्त राहावं, मग कशातही गुंतून पडू नये. म्हणजे माणसं किंवा आपली प्रॉपर्टी असेल, पैसा, घर किंवा आपलं मुलगा असून ह्याच्यातच आपलं मन गुंतून राहतं आणि आपलं मन त्यात अडकून राहतं. तर मरताना सुद्धा आपण अलिप्त राहावं इथपर्यंत त्यांनी ह्याचा विचार केलाय. आणि औषधं आहेत. तर द्वेष, मत्सर ह्यांनी तर आपण बघू शकतो की किती जणांना म्हणजे आपण बघतो की प्रेमभंग झालाय की लगेच ऍसिड फेकणं, खून करणं, म्हणजे इतक्या पराकोटीला जातात की मी तरी आत्महत्या करीन नाहीतर तुझा तरी खून करीन, अशा तऱ्हेनं त्यांना विवेक सुचवणारं, विवेक जागृत करतं हे औषध, सत्सत बुद्धी जागृत करणारं अशी ही औषध आहे. तर आपली आत्मिक उंची वाढावी, त्याग, दम म्हणजे क्षमा, शांती, प्रेम हे सगळं वाढीला लागावं. तर हेच डॉक्टरांनी आपल्याला ह्या सगळ्यातनं सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे सगळं अतिशयोक्ती वाटू शकतं जोपर्यंत तुम्ही ही पुस्तकं वाचत नाही.
अनुभव येत.
हा, तर तसं तर याचा एकदा विश्वास ठेवून तुम्ही ही औषधाचा म्हणजे वाचा, नुसतं पुस्तक वाचून सुद्धा तुम्हाला औषधं देता येतात, इतकी सोपी आहेत. फक्त आपण क्लासेस का घेतो तर अशी उदाहरणाने आपण हे समजावून सांगतो, त्यामुळे ते जास्त उपयोगी पडतं. आता डायबेटीस झालाय समजा एखाद्याला, तर आपण डायबेटीसवर असं सगळ्यांना एकसारखं औषध देत नाही. एखादा पेशंट असतो तो कसा व्यवस्थित औषध घेतो, पथ्य पाणी पाळतो, त्याला वेगळी औषधं. एखादा म्हणेल की अगदी कॅज्युअली घेईल, काय होत नाही, झाला तर झाला, सगळ्यांना होतो म्हणून तो काय वाटेल ते खातो, तर त्याला वेगळी औषधं होईल. काही त्याला आई वडिलांच्याकडनं आलेलं असतं, त्याला वेगळी औषधं होतील. तर असं प्रत्येक गोष्टीत आपण असा विचार करतो की प्रत्येकाला कशी कशी वेगळी वेगळी औषधं द्यावी लागतात. आणि हे फक्त माणूसच नाही तर प्राणी, पक्षी, जनावर, झाडं अशा प्रत्येक सजीवांना आपण देतो. झाडं सुद्धा बघा, तुम्ही एक झाड ह्या कुंडीतून ह्या कुंडीत जर तुम्ही लावलं तर जसं की बाळाला आपण दत्तक देतो, त्याच्या ज्या फिलिंग्ज आहेत त्याच झाडाच्या पण आहेत. एखाद्या झाडाची फांदी तोडली तर त्याला केवढा मोठा शॉक बसतो, तशा तऱ्हेने आपण मग त्यांना पण ट्रीट करतो, जनावरांना ट्रीट करतो. तर मी सुद्धा एकदा कोकणात गेले होते आणि त्या म्हशीला असंच हे झालं होतं, काहीतरी जखमा झाल्या होत्या आणि त्यांनी अँटीबायोटिक, स्टिरॉइड सगळं दिलं होतं आणि आपण ह्याच्यात एक मलम तयार करतो, तर ते मलम त्या म्हशीला लावलं आणि रेस्क्यू रेमेडी दिल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी ते किंचित सुकल्यासारखं वाटायला लागलं. म्हणजे आपण कोंबड्या एक फटाफट मरतात व्हायरल होऊन, तर अशा वेळेला आपण ह्याचा उपयोग करू शकतो. झाडांना, प्राण्यांना, पक्ष्यांना कुणालाही ह्याचा उपयोग होऊ शकतो. तर अशा तऱ्हेची ही पुष्पौषधी आहे आणि ही आपण कुणाला देतो तर म्हणजे असं तुम्ही म्हणाल की ही जन्मभर घ्यायची का, तर आपल्या मनात जोपर्यंत निगेटिव्ह भावना आहेत तोपर्यंत आपली प्रगती होत नाही, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होतो. तर त्यावेळेला सुद्धा ही औषधांचा उपयोग होतो. त्यावेळेला तुम्ही नक्कीच औषधं घ्या. जर तुम्ही त्या स्टेटमधनं बाहेर येत असाल तर तुम्हाला ह्या पुष्पौषधीची गरज नाही. आता ह्या सगळ्या भावना सगळ्यांना असतात, कुणाला नसतात असं नाही. तर म्हणजे मनातली घुसमट असती, कुठल्या तरी काहीतरी घुसमट माणूस सहन करत जातो, किंवा भीती. तुम्हाला सांगते, भीतीवर तर बायका येतात आणि म्हणतात की मला मलेशिया, सिंगापूरला जायचंय, मला एस्केलेटरची भीती वाटते. तर अक्षरशः औषध दिल्यानंतर त्या इतक्या आनंदाने येतात की मी अगदी छान चढले, मला काही भीती वाटली नाही असं सांगतात.
किंवा एखाद्या माणसाला आपण कितीतरी अशी उदाहरणं बघतो की आपल्याला वापरून घेतात सगळी आणि पाय पुसण्यासारखं वापरून घेतात आणि फेकून देतात.
बर. हो.
तर अशा माणसाची पण घुसमट होते, त्याला आपण कसं त्यातून बाहेर काढू शकतो.
बर.
राग अनावर होतो, इतका राग प्रचंड अनावर होतो की एका एका डॉक्टरने सांगितलेली ही केस आहे की ते 7 वर्षाच्या मुलीला त्याचे वडील घेऊन आले होते आणि त्या डोक्यातनं रक्त येत होतं आणि ते सांगत होते, माझ्या बायकोला प्रचंड राग अनावर होतो, ती एवढीशा मुलीची काही चूक झाली की तिला मारती किंवा तिला इतकं म्हणजे ती मुलगी त्या आईच्या खोलीत जातच नाही, इतकी तिला प्रचंड भीती बसली आणि त्या बाईचा पण राग अनावर होतो.
बर. बर.
तर त्यांनी सांगितलं 2-2.5 महिन्यात तिची सगळी पर्सनॅलिटी बदलून गेली असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे जे पुष्प ते प्रॅक्टिशनर आहेत त्यांनी सांगितलेलीच ही गोष्ट आहे.
बर. बर. बर.
किंवा किती अति स्वच्छता करतात अति लोक, त्याचा सुद्धा दुसऱ्यांना त्रास, अति गबाळेपणा असतात त्याचा पण दुसऱ्यांना त्रास होतो, असं पण आहे की आपल्यावर सुद्धा एखादी जबाबदारीचं ओझं पडतं आणि मग त्यातून त्या मुलाला किंवा एखादे वडील गेले आणि मुलाला एकदम जबाबदारी अंगावर पडते त्याच्या, त्यावेळा त्यातला कसं बाहेर काढायचं.
बर. <laughs> हा.
किंवा काही लोक कामच करत नाहीत काहीही, म्हणजे हे सगळे स्वभाव आपल्या आजूबाजू आपल्या माणसातच आहेत आणि त्यातून आपल्याला बाहेर काढायचं असेल तर आपल्याला हे घ्यावं लागतं.
हं.
ही औषधं घ्यायची म्हणजे इतकं सोपं आहे ना, तर हो, सगळी ही औषधं डॉक्टर बाक सेंटरमध्येच तयार होतात, तिथून ही सगळ्या जगात ही पोहोचवली जातात, होमिओपॅथिकच्या दुकानात ही मिळतात आणि अतिशय स्वस्त असतात.
हा. बर. बर.
म्हणजे 15 ml ची बाटली साधारण एक 70-80 रुपयाला मिळते, असे ह्या आपण म्हटलं तसं. आणि होमिओपॅथिक सारख्याच गोळ्या असतात आणि ह्याला कुठलंही प्रिस्क्रिप्शन लागत नाही.
बर.
तुम्ही अगदी इझिली तिथं जाता आणि तुम्ही औषधं घेऊन येता.
बर. हा.
इतकी सरळ साधी सोपी आहे. तुम्ही पुस्तकं वाचून सुद्धा हे औषधं देऊ शकता. तर
बर. तुम्ही काय या याचा समुपदेशन वगैरे करता किंवा काय ऑनलाईन तुम्ही क्लासेस घेता? कारण मी असं वाचलं की बऱ्याच देशांमध्ये तुमचे ऑनलाईन स्टुडंट आहेत.
हो, म्हणजे समुपदेशन म्हणजे करावंच लागतं किंवा त्या माणसाशी बोलल्याशिवाय, त्याचे प्रॉब्लेम जाणून घेतल्याशिवाय आणि म्हणजे असं म्हटलं तरी चालेल की 50% तुम्हाला काउन्सिलिंग करावं लागतं आणि मग औषध असं करून त्याचा जास्त चांगला उपयोग होतो.
बर. बर. म्हणजे होमिओपॅथीमध्ये जसा केस स्टडी करतात, आधी पूर्णपणे सगळं विचारतात, तसं तुमच्या ह्याच्यात आहे.
Correct, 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 correct. Case study तर करावाच लागतो, त्याशिवाय औषधं देताच येत नाही, कारण प्रत्येकाच्या भावना वेगळ्या असतात, प्रत्येकाचा विचार करण्याची पद्धत वेगळी असते, स्वभाव वेगळे असतात.
बर.
तर स्वभावावर औषध आहे असं म्हटलं तरी पण चालेल.
बर.
आता ऍडजस्ट, आता एक लहान मूल किती ऍडजस्ट करतं, अगदी पाऊल टाकल्यापासून ऍडजस्ट करावं लागतं त्याला, किंवा आपल्याला ही पिढी आणि मधली पिढी आणि वरची तिन्ही पिढ्यांना पण आपल्याला ऍडजस्ट करावं लागतं.
<laughs>
प्रत्येक गोष्ट ऍडजस्ट करण्यासाठी, प्रत्येक गोष्ट ऍक्सेप्ट करण्यासाठी ह्या पुष्पौषधीचा प्रचंड उपयोग होतो.
हा. पण आता एक तुम्ही हे फार चांगलं सांगितलं की निवृत्तीचं जीवन तुम्ही इतक्या चांगल्या कार्यामध्ये घालवतात. अनेक म्हाताऱ्या लोकांना हा प्रश्न पडतो, वेळ कसा घालवला. तो प्रश्न जो एंगेज आहे, जो काही काम करतो समाजासाठी, विशेषतः निवृत्त लोकांनी हे करायला पाहिजे. तुम्ही अतिशय फार मोठं चांगलं काम करतात. पुष्पौषधीचं एवढे तुम्ही वर्ग वगैरे घेता, समूह उपदेश करता लोकांना, त्यांचे केसेस समजावून घेता. एक फार मोठं कार्य सामाजिक तुमच्या हातून आपोआप, मला वाटतंय भगवंताच्या इच्छेशिवाय काही एवढं सगळं शक्य नाही आहे. आणि हे खूप चांगलं कार्य आपण करता. अजूनही तुम्हाला या पॅथीविषयी किंवा इतर काही तुम्हाला वाटलं काही मुद्दे राहिले आपले असं जर वाटत असेल तर अजून सांगा तुम्ही.
नाही, याचे आपण 20 सेशन मध्ये हे काम करतो, 20 सेशन, 20 क्लासेस घेतो. आणि मग म्हणजे 20 क्लासेसमध्ये हा संपूर्ण कोर्स पुरा होतो. प्रॅक्टिस करणं म्हणजे दुसऱ्या प्रत्येक गोष्ट, आता क्लास चालू असताना एक सिरियल घ्यायची, त्या सिरियल मधलं एखादं पात्र कसं आहे आणि त्याला कुठलं औषध लागू पडतं हे पण आपण आपल्या आपण सेल्फ स्टडी करू शकतो. आता आई कुठं काय करते हे तर आता सध्या हे त्याच्यातला अनिरुद्ध हा कसा भयंकर प्रत्येक गोष्टीत दुसऱ्याला दोष देत असतो.
<laughs>
तर दुसऱ्याला प्रत्येक गोष्टीत दोष द्यायचं, माझं सगळं बरोबर, तुमचं दुसऱ्याचं चुकलं, हे जे आहे ना ह्याचा आपण अभ्यास करू शकतो. तर फिजिकल कंप्लेंट्समध्ये आपण म्हणतो की आपण तेच सांगतो आधी की तुम्ही आधी डॉक्टरांच्याकडे जा आणि मग तुम्ही इकडे आलात तरी ह्याचा सपोर्टिव्ह औषधं तुम्हाला मिळते. आणि हील थायसेल्फ म्हणजे स्वतः स्वतःला बरं करा, आधी स्वतःतले दोष हुडका. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं तसं मी आधी भीतीवरची औषधं घेतली, मी काय अशी बोलू शकत नव्हते कधी कधी, मी शाळेत किंवा ह्याच्यात कधी काही बोलले नव्हते. तुम्हाला समजा ही जन्मभर तर घ्यावीच लागत नाही. निगेटिव्ह थिंकिंग जोपर्यंत तुमच्या मनात आहे तोपर्यंत तुम्ही ही घेऊ शकता. तुम्ही स्वतःला बदलू शकता, स्वतःला खूपच चांगलं डेव्हलप करू शकता. म्हणजे रिलेशन, आता एखादं रिलेशन सुद्धा बघा, डिव्होर्सचे केसेस असतात किंवा भावाभावांची भांडणं असतात, भाऊ बहीण प्रत्येक गोष्टीत काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम असतात. ह्या या सगळ्या नात्यातल्या ज्या भिंती तयार होतात त्या भिंती आपण पाडू शकतो. आणि म्हणजे खूपच नवरा बायकोंचे मध्ये सुद्धा कितीतरी प्रॉब्लेम असतात, भाऊ बहीण, आई वडील, आई आई आणि मुलीचे सुद्धा खूपच प्रॉब्लेम असतात. एकमेकीला म्हणजे समजून घेताना, किंवा आई जेलस होऊ शकते मुलीवर खूप सुंदर असली तर, किंवा मुलगी पण आई खूप छान असली तर जेलस होऊ शकते. <laughs> तर अशा वेळेला सुद्धा त्याचा हे उपयोग होतो.
<laughs> बर.
खूपच याचा चांगला आहे उपयोग होतो.
निरनिराळ्या पेशंटचा तुम्हाला जो काही अनुभव आहे तो तुम्हाला अजून शिकवत असेल जास्ती.
जास्त शिकवतो, करेक्ट.
<laughs>
<laughs> आणि ती सोरायसिसची सुद्धा आता आपण म्हणतो ना, आपल्याला जेव्हा स्किनचे प्रॉब्लेम होतात तेव्हा डॉक्टर पण सांगतात की तुमचा स्ट्रेस हे एक मुख्य कारण असतं. तर तुम्हाला जे काही ताण तणाव मानसिक असतात त्यामुळे आपल्याला एक केस तर अशी होती की तिला डोक्यापासून पायापर्यंत सोरायसिस झालं होतं आणि सगळ्या प्रायव्हेट पार्टमध्ये तिला झालं होतं.
बर बर
तर तिची केस स्टडी आपण घेतल्यानंतर कळतं की तिला लग्नाच्या आधी किती त्रास होत होता, आई वडिलांची कशी भांडणं व्हायची, कधी जेवण मिळायचं नाही, कधी नुसती पोळी किंवा चटणी बरोबर खायला लागायचं.
बर.
आणि नंतर म्हणजे हे जे प्रॉब्लेम आहेत ना ह्यामुळे तिला सगळा सोरायसिस झाला होता. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, 1.5 ते 2 महिन्यात तिचं पूर्ण गेलं, फक्त असं साधारण साधारण राहिलं होतं. म्हणजे आपण खरोखर मला सुद्धा स्वतःवर प्राऊड होतं की असे आपण एखादी केस इतकी इतकी बरी करू शकतो की सगळं म्हणजे मॅरिड लाईफ ती किती चांगलं एन्जॉय करू शकेल, तिला एक मुलगी झाली आहे ती किती एन्जॉय करू शकेल, असं आपण एखाद्याचं जीवन बदलू शकतो, इतका ह्या गोष्टीचा उपयोग होतो.
<laughs> हा. वा वा वा. आनंद झाला तुमच्याशी बोलून आणि तुम्ही जे काही कार्य करता आहात हे फार सुंदर चांगलं काम आहे. मग लोकांचे आरोग्य मानसिक विशेषतः तुम्ही सुधारवत आहात आणि निरनिराळ्याच ठिकाणी त्यासाठी तुम्ही स्वतः जाऊन, जसं मला असं वाटतं की आनंदवनात तुम्ही गेले होते आमट्यांच्या,
हो.
तिथे कसं काय तुम्हाला म्हणजे कशा प्रकारे तुम्ही गेले आणि काय झालं, म्हणजे कसं काय तुम्हाला जावंसं वाटलं का काय आहे त्याचं काही हकीकत?
हो, आम्ही नाही, डॉक्टर भारती आमटे यांनी आम्हाला बोलवलं. त्यांना ह्याच्यात खूप इंटरेस्ट होता.
हा.
तर त्यांनी आम्हाला बोलवलं आणि ते म्हणाले की तुम्ही आम्हाला शिकवाल का, आम्हाला डॉक्टरना. तर आम्ही अक्षरशः 8 दिवसात त्यांना शिकवलं.
बर.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की आमचं जे मलम आहे, आम्ही जे फ्लॉवर रेमेडीचं मलम तयार करतो, तर ते मलम ते म्हणाले की आम्ही इथं इतक्या मोठ्या प्रमाणात हे तयार करतो की आजूबाजूच्या खेड्यातली सगळी लोक येऊन ते घेतात आणि त्यापासून आम्हाला खूप चांगला इन्कम मिळतं, असं त्यांनी सांगितलं.
हा. बर. बर.
म्हणजे हा, आणि ते पण आमच्याशी कन्सल्ट करतात कधी कधी की ह्याच्यावर, म्हणजे एखादी केस आली तर आमच्याशी कन्सल्ट करतात की आम्ही काय देऊ शकतो ह्याला, अशा तऱ्हेने पण ते होतं.
बर. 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 हा. बर. बर.
डॉक्टर म्हणजे डॉक्टरांनी सगळ्या शिकलं, ते भारतीताईंनी पण शिकल्या.
<laughs> बर.
आणि त्यांचे जेव्हा ती शीतल वगैरे हे त्यांची जे ट्रॅजेडी झाली तेव्हा पण त्यांनी आमच्याकडून औषधं मागितली होती आणि घेतली होती.
बर. बर.
इतका त्याचा उपयोग होतो. कोल्हापूर.
कारण मी असं ऐकलं की जसं आता कोड सुद्धा मानसिक तणाव ज्याला खूप असेल त्याला कोड होतं असं मी ऐकलं. यात कितपत काय सत्यता आहे का काय?
कोडवर मी काही अभ्यास केला नाही आणि माहिती नाही, म्हणजे मला तरी कोडवर कुणाचा उपयोग झाला नाहीये, म्हणजे मी कुणाला दिलेलं पण नाहीये.
बर बर बर.
आणि <laughs> कोडवर मला
पण म्हणजे असा मानसिक काही परिणाम हे झाला मनावर तर त्याचा शारीरिक परिणाम दिसतो, हे तर त्यातून
नक्कीच नक्कीच.
नक्की आहे. बर.
हो. एक तर केस अशी होती कोल्हापुरातली, तर ती 18 वर्षाचा मुलगा आणि डायबेटीस, प्रचंड जाड आणि सगळ्या वाईट सवयी, घरातले पैसे चोरायचा, भांडी चोरून विकायचा आणि बाहेर हॉटेलमध्ये खायचा, घरचं सगळं संपवायचा, सगळ्या बॅड हॅबिट्स. तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्याचे वडील असं म्हणाले की तरी मी हिला सांगतोय की ह्याला काहीतरी औषध देऊन मारून टाक. इतकं ती दोघं जण डिप्रेस झाली होती की तो कशातच बाहेर येत नव्हता आणि असा आडदांड, आई वडिलांच्यावर हात उचलायला सुद्धा कमी करणार नाही, अशा तऱ्हेची जी परिस्थिती होती ना, त्यातून सुद्धा थोडा का होईना फरक पडला.
अरे बाप.
फक्त काय आहे, तो मुलगा काउन्सिलिंगला तर येतच नव्हता, इतका ॲरोगंट आणि हे होता, पण त्याला लपून लपून औषधं दिली होती आपण.
बर.
आणि <laughs> म्हणजे त्याच्या आईच ते हे की कशातनं तरी पाण्यातनं, चहातनं, सगळ्यातनं त्यांनी दिली होती आणि थोडासा त्याच्यात फरक झाला होता.
<laughs> हा.
इतक्या एक्स्ट्रीम ज्या केसेस आहेत त्यातनं सुद्धा आपण बाहेर येऊ शकतो हे निश्चित आहे.
बर बर बर. चला, खूप छान वाटले तुमच्याशी बोलून. तुमच्या या पॅथीविषयी कोणालाच कल्पना विशेष नव्हती आणि या पॅथीचा प्रसार तुम्हाला करावा असं वाटतो, तर मी तुम्हाला खूप हार्दिक शुभेच्छा देतो, तुम्हाला शुभेच्छा इच्छितो याचा अजूनही प्रसार होऊ दे, लोकांना त्या पॅथीचा अभ्यास करण्याची इच्छा होऊ दे आणि अनेक अनंत शुभेच्छा तुम्हाला देऊन आपण मला वाटतं इथे थांबूया आता.
फार माहिती नाहीये. हो, हो. चालेल.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही अतिशय वेळ तुमचा एवढा किमती वेळ दिला.
नाही, नाही. अगदी, अगदी. हो, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.